मंडळी, आज आहे शिळी यात्रा आणि शिळ्या यात्रेची तयारी चालू झालेली आहे. तर चला बघूयात आपण कुठपर्यंत आलेला आहे. चिकन मटन टनटन वाजलं, मटन शिजलं, हाडान दुखती या दाड सजनी रस्सा रस्सा वाढत. चला बघूयात आपण कुठपर्यंत आलेला आहे. शिळ्या यात्रेची तयारी. इकडे चिकन, चिकनच आहे ना का हे? चिकन ठेवलं आहे वाफलायला आणि इकडे आहे मटन. ओ, भाजतंय. गरम गरम. आणि हा केलेला छान असा मसाला. पूनमची चालू आहे गडबड. वा स्वरा, कपडे नाही बदललीस अजून?
नाही ना.
कधी बदलणार आहेस?
तुला जायचं नाही.
बघा, हा शिवांश. किती पैसे जमा केले? किती जमा केले? किती आहे सांग? 5. 5 रुपये आहेत. आणू तुझे पैसे? तुझे पैसे कुठे आहेत? हम्म? जाऊन आली जत्रेत. वाजवायचं नाही तसं. मम्मी बसले इथे, मम्मीचं चालू आहे.
वार वाट.
चला, आम्ही जाणार आहोत आता जत्रेमध्ये. जायचं ना? काय काय घ्यायचं?
चॉकलेट.
तू काय भांडी कुंडी खेळायला पोगी आहेस का? पोगी आहे तू?
सायकल चालवायचं घेणार.
घ्यायचं घ्यायचं. अजून काय घ्यायचं सांग.
ठेवलं मला.
त्याला बास तेवढं, तेवढ्यावरच तो खुश झाला. वा, मस्त मस्त वास येतोय. भूक लागली. पूनम, जेवायचंय, लवकर लवकर आवर. इथे स्वराचा प्रयोग चाललाय. इथे तुम्ही बघा हा प्रयोग.
कुठे येते का पाणी?
येते की बघ. स्ट्रॉने तिने ग्लासमधलं पाणी वाटीत पेल्यात ट्रान्सफर. कसं काय केलंस?
भांडी ती आधी त्यात पाणी भरायचं असं आणि मग त्याला एकाला असं लावायचं बोट, मग त्यातनं पाणी सांडत नाही.
अच्छा.
आणि मग ते असं दुबलं का नाही की ह्यातनं पाणी येतं.
अरे वा, खरंच की नवीनच प्रयोग. भारी. स्वरा, कुठे बघितलंस?
युट्यूब.
यूट्यूबवर. अरे वा, बघा यूट्यूबचा किती चांगला फायदा होतो. ऐक, यातलं यात ग्लासमधलं इथे पेलामध्ये तुम्ही बघितलं ना, आधी पेला मोकळाच होता, आता पेला भरत आलाय. अनु, तू काय प्रयोग करतेस? काहीच नाही. <laughs> मस्त मस्त.
आ? जत्रेची तयारी, चुलीवरचं मटण. भारी भारी मसाला चाललाय परतायचा अजून. काय टाकणार आहे त्याच्यामध्ये? मटण. अरे वा, उन्हात का घेतलंय?
आता काय ऊनच लागते ना.
ही माझ्या मामांची ओळीने घरं. हे प्रथमेशच्या घराचे काम चालू आहे, म्हणजे माझ्या भावाच्या, म्हणून ते आता दुसरीकडे राहत आहेत. चला, आता निघालो आहोत यात्रेची खरेदी करायला, तर बघूयात आपण यात्रेमध्ये काय काय आलंय ते. जम्पिंग जपांग झाकून ठेवलंय सगळं. पाऊस आला जोरात, साईडला हो, गाडी आली. जाताना बघूयात ना, जाता जाता सगळं बघत बघत जाऊयात.
रिमोट कार 100 रुपये. रिमोट कारचे पैसे सेलचे सेपरेट आकारले जातील. सर्व प्रकारचे खेळणी 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. या या सेलकडे या, मावशी या, मामा या, लवकर या.
हो.
त्यांना मारू दे तुझ्या.
यात्रा स्पेशल पाणीपुरी, पाणीपुरीची पार्टी. पाणीपुरी खायला या. यात्रा यात्रा यात्रा. इकडे बघ.
आपल्या सुनाला लेकीला चांगल्या चांगल्या वस्तू घेऊन जा. बांगड्या, साडी,
ताई दिसत नाही, अशी दिसत नाही. विनोद या की पुढे. गोळा खायला या, गोळा.
Most beautiful entry. तुला खायचं का? तुला खायचं का? ये की गोळा खाऊन जाऊयात. Friend circle. चला, यांना पण गोळा खायला जायचा आहे.
काय केलं?
अंगत पंगत बसलीये जोशवीर अँड कंपनी.
इकडे द्या आबांना पहिलं.
दीदीला काहीच नाही वाटलं दीदी? का ग? तर मंडळी, अशा प्रकारे यात्रेची सांगता झालेली आहे आणि आता खूप कंटाळा आलेला, त्याच्यामुळे बाकीचा व्हिडिओ काही बनवायला झालंच नाही. 12 वाजले रात्रीचे, त्यामुळे व्हिडिओ इथपर्यंतच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.